Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शहरातील प्रस्तावित उड्डाणपुलासह राष्ट्रीय मार्गावरील बास्केट ब्रिज अशा 624 कोटी रुपयांच्या प्रस्तावित प्रकल्पाला तत्वतः मान्यता. नितीन गडकरी, केंद्रीय मंत्री, रस्ते वाहतूक महामार्ग यांचं प्रतिपादन. कोल्हापूर शहरातील वाहतूक प्रश्न आणि महामार्गावरील पूरस्थितीवर निघणार लवकरच तोडगा. रस्ते वाहतूक व महामार्ग केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग विषयक विकास कामांचा आढावा कोल्हापूर विमानतळ येथे घेतला. कोल्हापूर शहरातील वाहतूक प्रश्न आणि महामार्गावरील पूरस्थिती यावर मार्ग काढण्यासाठी शहरात फ्लायओव्हर आणि राष्ट्रीय महामार्गावर बास्केट ब्रिज अशा 624 कोटी रुपयांच्या प्रस्तावित प्रकल्पाला त्यांनी तत्वतः मान्यता दिली. तसेच याबाबतचे संकल्पचित्र डिझाईन तातडीनं सादर करण्याचे आदेशही त्यांनी दिले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार अशोकराव माने, जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, राष्ट्रीय महामार्ग प्रकल्प संचालक संजय कदम यांच्यासह इतर विभागाचे अधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग 166 वरील यावळूस ते शिवाजी पूल अशा 10.8 किलोमीटर रस्त्यांचं रुंदीकरण, पुराच्या पाण्याच्या ठिकाणी उंची वाढवणे, पुराच्या पाण्यामुळे जो बंधारा निर्माण होतोय त्या ठिकाणी कॉन्क्रीटचे मोठे बॉक्स देणे, जेणेकरून वाहतुकीस अडथळा न होता पुराच्या पाण्याचा लवकर निचरा होईल. तसेच कोल्हापूर शहरातील शिवाजी पूल ते तावडे हॉटेलपर्यंतचा 6.8 किलोमीटरचा उड्डाणपुलासाठी तत्वतः मान्यता दिली. यासाठी आवश्यक लाईट व पाऊस पाणी निचरा इत्यादी अनुषंगिक कामांसाठी आवश्यक निधी महापालिका व राज्य शासनानं करावा असं ठरलं. गगनबावडा ते रत्नागिरी मार्गावर महापालिकेच्या जागेवरील 2 किलोमीटरचा जोड रस्त्यासाठी जागा उपलब्ध करून देऊन शहरातील फ्लायओव्हरला जोडावा असाही प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. तसेच सुरू असलेला सातारा कागल रस्त्याच्या कामातील अडथळे दूर करून डिसेंबर 2025 पूर्वी सर्व कामे पूर्ण करण्याच्या सूचना केल्या. याचबरोबर रत्नागिरी कोल्हापूर रस्त्यावरील असलेल्या जमिनीचे अडथळे दूर करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जमिनीचे प्रश्न 8 दिवसात मिटवून ती जागा हस्तांतरित करू, तसेच ज्यांचे पैसे वाटप शिल्लक आहे त्यांचे पण 1 महिन्यात पैसे वाटप करून तीही जागा हस्तांतरित करू असं सांगितलं. यामुळे राष्ट्रीय महामार्गाचे आंबा ते पैजारवाडी व पैजारवाडी ते चोकाक ही दोन्ही कामं एप्रिल 2026 अखेर पूर्ण होणार आहेत. या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी व नागरिकांच्या मागणीनुसार आंबा ते पैजारवाडी या दरम्यान 5 अंडरपास व 7 किलोमीटर सेवा रस्त्याला, तसेच पैजारवाडी ते चोकाक या दरम्यानच्या 5 अंडरपास व 17 किलोमीटरच्या सेवा रस्त्यालाही यावेळी तत्वतः मान्यता देण्यात आली आहे. तसा प्रस्तावही दिल्लीला सादर करण्याच्या सूचना त्यांनी केल्या. उपस्थित खासदार धनंजय महाडिक आणि आमदार महोदयांनी जिल्हावासियांच्या वतीनं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आभार मानले. यावेळी खासदार श्रीयुत महाडिक म्हणाले की ही बैठक व्यापक स्वरूपात झाली असून शहरात वाहतूक प्रश्न मार्गी लागेल. यातून जिल्ह्यातील नागरिक आणि येणारे सर्व भाविक पर्यटक यांना वाहतुकीचा त्रास सहन करावा लागणार नाही. तसेच गडहिंग्लज व आजरा शहरासाठी रिंग रोडचीही मागणी करण्यात आली असून त्याचा प्रस्ताव देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.